हॅलो एव्हरीवन, me snehalata ह्या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे raksha bandhan आणि मी आली आहे माझ्या आजीकडे, म्हणजेच की बदलापूरला.
आज swaraने व्लॉग स्टार्ट केला ना?
हो.
स्पेशल माणूस आलाय व्लॉग स्टार्ट करण्यासाठी. हाय, जेवणाची तयारी चालू आहे.
सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर.
तर आता संध्याकाळी आम्ही करू raksha bandhan.
हाय, raksha bandhanच्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. आणि swara आली आहे, swaraने आज व्हिडिओ सुरू केला आहे. मी जरा स्वयंपाकाच्या गडबडीमध्ये आहे. माझे भाऊ पण आलेत raksha bandhanसाठी, तर त्यांच्यासाठी जरा स्वयंपाक करते, गोडाधोडाचं जेवण. तर आता आणि आज आहे ayanshचा वाढदिवस. मयूरचा मुलगा म्हणजे माझ्या भाच्याचा मुलगा, त्याचा वाढदिवससुद्धा आहे आणि माझ्या जावेचा सुद्धा वाढदिवस आहे संध्याकाळी. तर सगळा कार्यक्रम हॉलवर होणार आहे आणि त्यामुळे raksha bandhanसुद्धा हॉलवरच होईल सगळ्यांचं. तर तो सगळा प्रोग्राम तुम्हाला बघता येईल पुढे.
हो भाई, एवढा वेळ होत नाहीये जरा.
माझा पण अवतार आहे. आज तयारी झाली आहे.
एकदम टाइम नाही व्लॉग एकदम बनवायला फुल फ्लेज्ड एकदम. आणि आम्ही तयारी पण अशी काय केली नाहीये, एकदम रॉ आहोत आता आम्ही तुमच्यासमोर, नॅचरल एकदम.
स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे, बघूया आता मम्मीने काय बनवलं ते. मटर पनीर,
ते ग फोन दे.
मस्त मटर पनीरची भाजी आहे. आणि इथे डाळ चालली आहे, वरणला उकळी येते, भात लावलाय, भजी करायची बाकी आहे अजून.
इथे वरण, अजून भजी करायची आहेत, पुऱ्या करायच्या आहेत.
ताई बाहेर पीठ मळते. इथे बसलेत, मामा आलाय, पप्पा बसलेत, गौरव आहे, गौरव आलाय, फोन घेऊन बसलाय. <laughs> आणि ताई इथे पीठ मळायला माणूस बोलावलाय आम्ही विक्रोळीवरून खास.
खास हायर केलंय.
<laughs> हो, पीठ मळतायत ते, थोड्या वेळाने पुऱ्या करतील. आणि हे बघा इथे swaraचा बघा काय चाललंय, केक बनवलाय हा.
केक बनव.
आणि ते सजवायला माझ्या कानातले वगैरे घेतलेत. कुठल्या फ्लेवरचा केक आहे हा तुमच्या?
हा, माझा आहे
बनवल्यावर ठरवतायत कोणता फ्लेवर आहे तो.
मँगो, वॉटरमेलन, स्ट्रॉबेरी आणि blueberry.
Where is mango?
Mango हा कच्चा आहे.
Oh, raw mango and strawberry I can see. Watermelon पण मी बघू शकते.
कुठे?
असंच पिंक कलर दिसतोय ना. आणि हे काय वर?
ॲक्च्युली त्यांनी मला ॲस्ट्रॉनॉटची थीम दिलेली, सो हे जे आहे ते चंद्रयान.
ओ, ॲस्ट्रॉनॉटची थीम चंद्रयान वगैरे बनवलंय. वा, मस्त, गुड, होम बेकर.
या तुम्ही खायला.
<laughs> काय ती दोन फुलं मी थोडी बांधणार आहे. एक मानसची आहे.
बाकीचे मानसचे आणि ते पाठवून देणार, तुझी rakhi तुलाच बांधणार. गौरवची raksha bandhan.
गौरव दाखवा.
अरे मग rakhi पण दिसली पाहिजे. गौरव नको दिसायला आणि rakhi पण दिसणार.
Gaurav with rakhi is important.
rakhi नको का दिसायला?
भाई झाला.
ते त्याच्या डोक्यात बसत नसेल रे.
मगाशी फोटोच बरोबर घातले.
एक नाही, केसामुळे त्याने नाही बसत.
हा, मगाशी त्याचे फोटो काय बघशील?
मडकं पण मोठं आहे. करा, नाही तर इकडे पण दारू नाही, तिकडे पण दारू नाही कारभार.
आमचे raksha bandhan आता झाली आहे आणि भाऊ आता निघाले उरणला जायला. तर टाटा करा, बाय बाय. आता कधी याल?
पुढच्या वर्षी आता गणपती
पुढच्या वर्षी नाही.
पुढच्या, डायरेक्ट पुढच्या वर्षी.
दिवाळीला, दिवाळीला भाऊबीजला.
भाऊबीजला.
आधीमध्ये काय येणारच नाही.
हो बोलवा, येऊ.
तुम्ही बोलवाल तेव्हा येऊ.
तुम्ही बोलवाल तेव्हा येऊ. बरं ठीक आहे, या लवकरात लवकर, आम्ही वाट बघतोय, नाही तर आम्ही येऊ तुमच्याकडे.
श्रावण संपल्यावर बोलवा.
हां ठीक आहे, चला
जरूर या, जरूर या, जरूर या.
चला.
हे काय rakhi दाखवते?
तू बारीक झाली रे. हार्दिकचा हात शेक हँड करतोय असं वाटतं.
तिचा हात बारीकच आहे ना.
बारीक झाली आहे, माझा हातच बारीक आहे.
हार्दिकचा हात शेक हँड कर.
ठीक आहे, चला बाय बाय. आमची raksha bandhan झाली, आता पुढे आम्हाला जायचं आहे यांच्या birthday ला, तर आमची तयारी झाली आहे, आता आम्ही निघतो. पाऊस पण खूप जोराचा पडतोय.
हा ड्रेस ठेवा तू.
हो पाऊस पडतोय.
हे घे.
सायलीची तयारी, तू तयारी झाली का?
चला swara
आणखीन करायची आहे?
थोडीशी बाकी आहे
ड्रेस चेंज करायचा आहे.
ते नाही, हे वड वर
माझी, मी जस्ट कपडे घातले.
आता birthday चा ड्रेस घालायचा दुसरा. आता raksha bandhan झालं, चला
टी शर्ट काढलास ना, घेतलास?
हे नीरव समोर पाऊस गेला का?
बाय बाय गौरव,
बाय.
नाही, पाऊस चालू.
बाय बाय. चला आम्ही आता चाललोय आयांच्या birthday ला. आम्ही सगळे साडी बिडी चेंज केली आहे. रक्षाबंधनला वेगळी साडी, आता वेगळी साडी. आणि इकडे बघा आहो कसे तयार झाले. हो बघा जरा, बघा डॉन झाले डॉन. आणि सई पण आली. सई गेली बाय?
हो, बाय
अच्छा, सायली पण झाली तयार. आता आम्ही जातोय हॉलवर birthday साठी, तर तिथे आपण भेटूया.
बाय.
आम्ही हॉलवर पोचलोय, पण अजून birthday बॉयच आले नाही हॉलवर. बघा कोणच नाही आले. हॉल पूर्ण रिकामा आहे. आमचाच नंबर लागले पहिला आणि कोण आलेच नाही. आम्ही वाट बघतोय आता. सगळे आम्ही 3-4 जणच बसलोय, सईची मम्मी आणि मी. आला birthday बॉय, birthday बॉय कसं आहे? Happy birthday, happy birthday. कधीची वाट बघतोय आम्ही तुझी, birthday बॉय खुश आहे एकदम.
है ना?
<laughs> हॉल बघतोय. खुश झालाय, खुश झालाय. मोकळी जागा बघून. अय ayansh इकडे बघ. ए आले आली सगळीजण आली, आता हळूहळू येत आहेत. birthday बॉय पण आताच आलाय. आले सगळे, हळूहळू येतात. ayansh इकडे बघ. ayansh
birthday बॉय, किसका birthday है आज?
खुश झालाय तो इथे येऊन.
birthday किसका है? ह्याला ना इथे बसवून एक फोटो काढायचा.
आयांसाठीच आहे. हा हे काढ काढ.
हा, इथे काहीच ठेवायचं ना त्याला फक्त.
हे उचल ना जरा त्याला एक फोटो काढ.
हा हे काढ, हे उचल.
त्याला इथे बसून
बाबू ये फोटो काढूया आपण.
फोटो काढूया आपण. ये काढूया आयांचा.
हा बस.
हा काढ काढ फोटो काढ.
स्माइल कर इथे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
टोपी देते त्याची.
हे पोज बघ, पोज बघ, पोज बघ ना. <laughs> अगं बाई. ayansh ए हसला बघ आता तो. <laughs> लब्बाड. Happy birthday, happy birthday. Birthday घर आल्या जाऊबाई, जाऊबाईंचा birthday, जाऊबाईंचा birthday.
काकी.
आज या जाऊबाईंचा birthday आहे. ए birthday, birthday कर बघा तरी. आयांचा birthday आहे, त्या दिवशी तिचा birthday असतो. गेल्या वर्षी पण झाला birthday. तर आता आलेच सगळे, हळूहळू येतात बघा. आरतीबाई आल्या, आरतीबाई.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ए तुम्ही पण नाचा ना, माहिती तो नाचेल. अरे वा वा वा, ayansh नाचतोय बघा, मस्त मूड आलाय त्याला डान्स करायचं. अरे वा वा वा. हळूहळू सगळेजण येतात. हे बघा, काही जण आलेत, काही जण येतात अजून. आणि यांची raksha bandhan राहिली होती. आमच्या नणंदबाई आता rakhi बांधतील यांना. आणि सायली सोनूची पण raksha bandhan राहिली आहे. तर ते सगळे आता हॉलवर करून घेतात birthday च्या अगोदर. आणि आता raksha bandhan झाले की मग birthday ला सुरुवात होईल. इथे सगळे बसले आहेत बंधुराज. अरे बापरे, हे बंधुराज कधी आले? ह्यांना बघितलंच नाही मी.
हॅलो.
होताच कुठे तू? ए बसा आता सगळ्यांनी लाईनी तिथे.
तो फुगा फुटला ना, डोकं नको कट करू.
नणंदबाई करताय raksha bandhan. एवढं जोरात तांदूळ लावला.
हसा म्हटलं तर हसतच राहिले.
तिघ जण बसले. टोपी नाही घातली दोघांनी तुम्ही? दोघांच्या डोक्यात टोपीच नाहीये. टोपी घालायला हवी होती.
हस.
हा, असं सगळ्यांना कर. हा, म्हणजे पटपट होईल, वेळ नाही लागणार. डान्स दमला दमला संकेत. ते बघ शॉर्टकट मध्ये करते.
तेच बरोबर आहे.
मग आम्ही तुम्हाला तेच सांगत होतो करायला. ओवाळणीसाठी मग केस बी सोडते. व्हिडिओ चालू. ताट घेऊन फिरते. ओवाळणी द्या चला सगळ्यांनी. चला चला झालं.
तो म्हणत असेल कुठे बघू मी. कोपरे पकडा, कोपरे पकडा. उरलेल्या सगळ्यांनी कोपरे पकडा. Happy birthday to birthday. आता birthday गर्लचा birthday.
वो नीचे वाला किधर मिला तेरे को?
केक नया है कुछ तो.
सई मोबाईल कुठे आहे?
कापा कापा. Happy birthday, happy birthday, happy birthday dear, happy birthday.
झाले, फुटले ते फुगे. तर आता birthday वगैरे झाला आहे आणि सगळ्यात अगोदर रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये बराच वेळ गेला, तुम्ही बघितलंच होतं. तर आणि आता birthday चं झालं आहे कार्यक्रम. आता सगळेजण सगळं नाश्ता पाणी चाललं आहे, जेवत आहेत, काही जण जाणार आहेत, त्यांना उशीर होतो आहे, ते जेवून घेत आहेत. कारण birthday लाच उशीर झाला. आधी रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत होता, सगळे एक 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 बंधुराज येत होते रक्षाबंधनला आणि बरेच जणांची रक्षाबंधन इथेच झाली हॉलवर. आता आम्ही पण थोडं जेवतो आणि जातो घरी, कारण swara ला आणि swara च्या मम्मीला जायचं आहे घरी लवकर, ट्रेननी उशीर होतो आहे. तर आता ते लोक निघतील, आम्ही पण आता जेवून निघतो घरी. सायलीला पण ऑफिसला जायचं आहे उद्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन मंडळींनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.